कल्याण RTOचा भ्रष्ट कारभार पार्ट 4. एका समाजसेवकाने RTOवर केलेला आरोप. कल्याण RTOचा भ्रष्ट कारभार हा आपण यापूर्वी देखील 3 पार्टमध्ये पाहिला आहे की कशा प्रकारे कल्याण RTOचे शिक्के कल्याण RTOच्या गेट बाहेर मारले जातात. तसेच कल्याण RTOच्या भोंगळ व भ्रष्ट कारभारामुळे व RTO agent Uday Shetty तसेच RTOचे अधिकारी यांच्यामुळे एका मराठी उद्योजकाला त्याचे शोरूम बंद करण्यास भाग पाडले. आणि हे सर्व इथेच न थांबता उद्योजकाद्वारे केलेल्या RTIला मागे घेण्यासाठी स्वतः RTO admin Kishore Ambekar यांनी फोन करून RTI मागे घेण्यासाठी केलेली विनवणी असो, हे सुरूच राहिलं. आणि त्यातूनच स्पष्ट समोर आला तो म्हणजे RTO आणि RTOचे भ्रष्ट अधिकारी यांचा भ्रष्ट कारभार. कल्याण RTOचा भ्रष्ट कारभार पार्ट 4 मध्ये आपण पाहणार आहोत एका समाजसेवकाने RTOवर केलेला आरोप. RTOच्या भ्रष्ट कामकाजाला त्रासलेल्यांपैकी एक आहेत मुस्तबा असलम आतिश खान उर्फ बबलू. बबलू हे महाराष्ट्र रिक्षा टॅक्सी चालक सेनेचे कल्याण शहर विभाग प्रमुख आहेत. त्यांचे म्हणणे आहे की कल्याण RTOचे अधिकारी हे ऑटो रिक्षावाले तसेच सामान्य वाहन चालकांना PUC व लायसन्स अशा गोष्टींमध्ये अडकवून त्रास देत असतात, परंतु RTO कडून कारवाई करण्यासाठी वापरले जाणाऱ्या चार चाकी यांचे PUC संपलेले असताना त्यांच्यावर कारवाई कोण करणार आणि जर का कारवाई झाली आहे तर त्यासंबंधीची माहिती मिळण्यासाठी बबलू यांच्याद्वारे माहितीचा अधिकार टाकण्यात आला होता, परंतु त्यासंबंधी त्यांना माहिती समाधानकारक अशी पुरवण्यात आली नाही. म्हणून बबलू यांचे म्हणणे आहे की जे लोकांच्या गाड्यांवर कारवाई करतात त्याच कारवाई करणाऱ्या गाडीचा PUC संपलेला आहे, हे कसं काय शक्य होणार? त्यासाठी RTOचा जो कारभार आहे तो भोंगळ कारभार असल्याचे बबलू यांचे म्हणणे आहे. RTOचे अधिकारी निकृष्ट दर्जाचे अधिकारी आहेत असे देखील बबलू म्हणाले. शासनाकडून ई खिडकी सेवा उपलब्ध करून दिलेली आहे, परंतु कल्याण RTOने ही सेवा नागरिकांना उपलब्ध करूनच दिली नाही. त्याचे कारण असे की RTOचे कामकाज पूर्णपणे एजंट लोकांवर चालते. चला तर पाहूया RTOच्या भ्रष्ट कामकाजाबद्दल बबलू यांनी मांडलेले त्यांचे म्हणणे.
साहेब, मी एक वर्षाहून जास्त झालाय मी पत्रव्यवहार करतोय. मी बबलू आतिश खान, महाराष्ट्र रिक्षा टॅक्सी चालक सेनाचा कल्याण शहर विभाग प्रमुख आहे. मी एक वर्षाहून जास्त झालेलं आहे की मी पत्रव्यवहार करतोय. आजपर्यंत मला समाधान होण्यासारखं एकही उत्तर आलेला नाहीये. मग त्यानंतर मी आता या लोकांचे भोंगल कारभार जे उघडकीस करण्याची सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये आता मला 3 त्यांचे फ्लाइंग स्क्वॉडच्या गाड्या भेटलेत, त्यांचे PUC संपलेले आहेत. हे लोकांचे PUC साठी कारवाया करतात ना, जी गाडी कारवाई करण्यासाठी बाहेर निघते तिचा PUC संपलेला आहे. ते कसं काय शक्य होणार? त्यासाठी मी हे बोलतो की ह्यांचा जो कारभार आहे एकदम भोंगल कारभार आहे. हे अतिशय भ्रष्टाचारी म्हणजे एकदम निकृष्ट दर्जाचे भ्रष्टाचारी आहेत. त्यांचा काय लेवल पण नाही आहे भ्रष्टाचाराचा. त्याचं कारण असं आहे की रिक्षा चालकांना जेवढी दादागिरी करताना या लोकांना जमेल तेवढी दादागिरी करतात. रिक्षा चालक असो किंवा सर्वसामान्य नागरिक असो, शासनातर्फे ई खिडकी अशी सेवा आहे. या लोकांनी आजपर्यंत ती एक खिडकी सेवा उपलब्धच करून दिलेली नाही, कारण या लोकांचे पूर्ण कारभार दलालावर चालतात. जे दलाल लोक आहेत त्यांचे टोकन शिवाय या लोकांचे कामच होत नाही. तुम्हाला जर साधारण लायसन्स काढायचं असेल तर तुम्हाला 3 महिने चकरे मारावे लागतात. 17 किंतु परंतु काढतात हे लोक साधारणच्या लायसन्ससाठी. जर तुमच्या गाडीची पासिंग करायची असेल, 2 व्हीलर असली, 4 व्हीलर असली, तुम्ही जर अंडर टेबल त्या लोकांना पैसे द्याल तर ते लोक बरंच काय पटापट पटापट करून देतात ना, जास्त उद्योग करत नाही. पण जर तो एखादा गायगरीब रिक्षावाला, टॅक्सीवाला असला तर त्याची काशी करायला ते लोक सोडत पण नाही. म्हणून आज मी इथं आलो, पत्रव्यवहार केलेत. हे बघा, मी माहितीचा अधिकार टाकलेला आहे. त्यामध्ये त्या लोकांची जी गाडी आहेत फ्लाइंग स्क्वॉडची, त्याबद्दल मी माहिती मागितली आहे. मला खात्री आहे हे लोक मला चुकीचीच माहिती देणार, कारण का आजपर्यंत या लोकांनी मला चुकीचीच माहिती दिलेली आहे. त्यानंतर जेव्हा चुकीची माहिती दिल्यानंतर मी त्यावर अपील टाकतो तर जे आपले बारकुल साहेब आहेत ते गाडा गोडी गुलाबी करून मला हे करतात की तुम्ही असं काय करता, तुम्ही आपले आहात, हे आहात, ते आहात, असे करून मला गप्प बसवतात.
पाहिलं कशा प्रकारे RTOचे अधिकारी गोडी गुलाबीने भ्रष्ट कारभाराबद्दल आवाज उठवणाऱ्याला गप्प बसवतात. RTO संबंधी काहीही काम असेल तर ते संध्याकाळी 5:30 नंतर होणार, कारण RTOचे काम अधिकारी कामकाजाच्या वेळेत नाही तर एजंट लोक त्यांच्या कामकाजाच्या वेळेत करतात. काही काम करायचं असेल तर ते एजंट शिवाय होत नाही, असे बबलू यांचे म्हणणे आहे.
दुसरी एक गोष्ट अशी आहे की ह्या जो कारभार आहे हा दलालाशिवाय या लोकांचा चालणार पण नाही, कारण 5:30च्या नंतर इथं नुसते दलाल दिसतात. आता तुम्ही जाऊन बघाल ना तर अख्खा ऑफिस खाली आहे. ज्या लोकांना काम करायचं आहे, गाडीची पासिंग करायची असेल, इन्शुरन्स काढायचा असेल, लायसन्स काढायचा असेल, ब्याज काढायचं असेल, काय पण काहीही कार्यकालीन काम असेल ते दलाल शिवाय होत नाही. अख्खी गर्दी तुम्हाला दलालच्या कॅबिनला भेटणार. ऑफिस अख्खा खाली पडलाय. 5:30च्या नंतर सर्व दलाल लोक इथं थप्प्या घेऊन येतात न साहेब लोक सह्या करतात. अंडर टेबल जो पैसा आहे त्याचं नाव या लोकांनी ठेवलेलं आहे जी फार्म. सोन्याचे चमचेनी या लोक राहतात, असा नाही.
यावरून हे स्पष्ट होते की कल्याण RTO मध्ये सब गंदा है पर धंदा है सुरूच. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.